नमस्कार मित्रांनो, आज 3 वाजेपर्यंत मुंबईचे रस्ते रिकामे करा अशा पद्धतीचा कोर्टाचा निर्णय असल्याची माहिती आपल्याला सर्वांना मिळते आणि त्या अनुषंगानं मराठा समाज योग्य ठिकाणी जिथं पार्किंग असेल त्या ठिकाणी गाडी लावण्यासाठी जातोही, प्रशासनाला मदत करतोय. याच्यामधल्या ज्या गोष्टी जरांगे पाटलाला बोलता येतात ते बोलतात ते, परंतु ज्या बोलता येत नाहीत त्या मराठा समाजानं समजून घ्यायचेत. कोर्टानं सांगितलं असेल की 5,000 लोकसंख्येच्या वरील जास्त आंदोलक तिथं राहू नयेत, तर जे बाकीचे लोक आहेत ते आंदोलक म्हणून नाहीत, तर ते गणपती बघायला आलेत, मुंबई बघायला आलेत, अशा हिशोबाने तुम्हाला हिंडावं लागेल आणि प्रतिक्रिया देताना सुद्धा तशा पद्धतीने द्यावं लागेल की आम्ही आंदोलक नाही आहोत, आम्ही मुंबई बघायला आलो, आम्ही महाराष्ट्रामधले आहोत, आम्ही गणपती बघायला आलो, तुम्ही बाकीचं काही सांगा. जे मुंबईमध्ये शिरलेत ते, जे शिरणार ते पण. आणि ज्या दिवशी, ज्या कुण्या दिवशी आपल्याला गरज पडेल की आता जरांगे पाटलांचा आदेश आहे किंवा जरांगे पाटलांचा आदेश जरी नसेल आणि आता रस्त्यावर उतरल्याशिवाय इलाज नाही, त्या दिवशी ह्या सर्वांनी परत मग मुंबई जाम करण्यासाठी रस्त्यावर उतरायला हरकत नाही. परंतु तोपर्यंत जर शासन डोकं लावत असेल तर आपणही डोकं लावावं लागेल. 5,000च्या पुढे लोकसंख्या तिथं नकोय नकोय, ठीक आहे. जे रोज त्या रस्त्यावर लोक हिंडतात ते सांगायचं की आम्ही मुंबईमध्ये हिंडण्यासाठी आलोय, फिरण्यासाठी आलोय, परंतु आम्हाला मुक्कामाची सोय नाही आहे. मुक्काम नसल्यामुळं, मुक्कामाची जागा नसल्यामुळं सरकारनं मुक्कामाची जागा करून द्यावी, आम्ही त्या ठिकाणी थांबतोय, आम्ही धिंगाणा करणार नाही. अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया देणं आवश्यक आहे. खरं पाहिलं तर तुम्ही आम्ही सगळेच जे कोणी मराठा आंदोलक मुंबईमध्ये गेलेले होते सगळे खेड्यापाड्यामधले पोरं आहेत. हे झाडाला पारंब्याला धरून असं झोका खेळणं ही काय हुल्लडबाजी नाही. कुठंतरी रस्त्यावरती कोणी तर कबड्डी खेळतंय, म्हणजे ही एकमेकासोबत ते खेळ करतायत, एन्जॉयमेंट चालू आहे. आता काही अपवादात्मक एवढ्या लाखोच्या कोटीच्या संख्येमध्ये काही एक दोन लोकांकडून चुका होतात, पण जसे की CSTमध्ये जे काही रेल्वेचे रूळ आहेत, रुळावरती उतरणे हे चुकीचं आहे, पण एक दोन चार लोकांनी ते केले असतील. कोटीच्या संख्येमध्ये जर एक 10-5 आंदोलक तसं करत असतील आणि ते चुकून कुठेतरी त्यांना ते अज्ञानातून झालेला विषय असतो की त्यांना वाटतं आपण एन्जॉय करतोय, कारण इतका वेळ तिथं घालायचा आहे, घरचे शेताकडले काम असेल ते सोडून द्यायचे. तर आज लक्ष्मी आहेत, लक्ष्मी गावोगावी महाराष्ट्रामध्ये लक्ष्मीचं पूजन केलं जातं. मराठवाड्यामध्ये तरी याचा फार मोठ्या प्रमाणामध्ये हा सण साजरा केला जातो, परंतु बाकीचे बायका लेकरं घरी पोळ्या खातात आणि आमचे मराठा आंदोलक मात्र त्या ठिकाणी शिळ्या भाकरी खातात, ठेचा खातात, चटणी खातात. का? आंदोलन पाहिजे म्हणून, आरक्षण पाहिजे म्हणून. त्याच्यामुळं आपण एन्जॉयमेंट करायला हरकत नाही, फक्त ते सार्वजनिक ठिकाणी करू नका. तुम्ही पटांगणामध्ये आहेत त्या ठिकाणी तुम्ही एन्जॉयमेंट करता, ओके, काय हरकत नाही, व्हिडिओ तयार करा, टाकून द्या. सार्वजनिक ठिकाणी रस्त्यावरती आपण धिंगाणा घालतोय असं जर न्यायालय म्हणत असेल आणि त्या पद्धतीनं न्यायालयाने जर सरकारला आदेश दिले, पोलिसाला आदेश दिले आणि आपणाला रस्त्यावरती थांबलेलं दिसलो तर आपल्याला कारवाई होऊ शकते, सरकारला ते सहाय्यभूत होणार आहे. त्याच्यामुळं थोडं सावध राहणे, एन्जॉयमेंट करा, रस्ता सार्वजनिक ठिकाणी सोडून करा. फक्त शासन डोकं लावतंय, आपण हे डोकं लावायचं. बाकीचे महाराष्ट्रामधले इतर Marathi सुद्धा आता मुंबईकडे निघतायत. लक्ष्म्या संपल्या संपल्या बऱ्याच गाड्या महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यातून मुंबईकडे निघतील. तुम्ही निश्चिंत राहा, आनंदी राहा. फक्त ज्या गोष्टीची निंदा होते त्या गोष्टी टाळायचा प्रयत्न करा. एन्जॉयमेंट चालू राहू द्या, काही हरकत नाही.
याची ग्वाही मी स्वतः पुढारी news चा संपादक म्हणून मी स्वतः देतो. मी आज आंदोलनाच्या ठिकाणी जाऊन आलेलो आहे. आंदोलन अतिशय शिस्तीत चाललेलं आहे. आंदोलनामध्ये कोणताही राडा चाललेला नाही. जे कार्यकर्ते आजूबाजूला दिसतायत ते इतक्या मोठ्या संख्येने आहे की त्याच्यामुळे लोकांना वाटू शकतं केवढीही गर्दी आहे, पण त्याचं कारणच आंदोलनाचं ठिकाण आहे. उद्या जर का दसरा मेळाव्यातले शिवसैनिक एका क्षणात दादरला पसरले तर जे वातावरण बघायला मिळेल ते वातावरण तिथे बघायला मिळतंय. तिसरी गोष्ट म्हणजे ग्रामीण भागातून कधीही नव्हे तो मुंबईत आलेला आहे, त्यांना तुमच्या मुंबईशी काही देणं घेणं नाहीये, त्यांना त्यांच्या आरक्षणाशी देणं घेणं आहे. 1, 2, 3 दिवस काय आले तर लगेच आम्हा सगळ्यांना केवढी मुंबईला वेठीला धरलं, काय त्रास झालाय आम्हा सगळ्यांना. ही मंडळी तीच आहेत की जी मुंबईमधल्या आपल्या सगळ्यांच्या घराला अन्नधान्यानं भरतात, जिकडनं आपला सगळा कच्चा माल येतो, जिकडनं आपल्यासाठीचा वर्कफोर्स येतो, तोच हा वर्ग आहे, तो आपल्याकडे आलेला आहे. त्याच्या बाबतीत आपण बोलतोय, याची आपण सगळ्यांनी जाणीव ठेवायला पाहिजे. आणि जे काही घटना घडलेल्या आहेत त्या इतक्या अपवादात्मक आहेत की त्यामुळे आंदोलन हातून निसटलं. म्हणजे अन्य कुठल्या साध्या व्यक्तीपासून ते छगन भुजबळांपर्यंत सगळे म्हणतायत काय झालेलं आहे वगैरे, जणू काय तालिबान अवतरली की काय, असं चित्र नाही. हे मी जबाबदारी